नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात होणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा व सी टी टी केंद्रामध्ये होणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अभ्यास कसा करावा आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे शिक्षक भरतीतले प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत जाणार आहे. त्याचबरोबर एक छोटं मोठं मार्गदर्शन सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, दरवर्षी आता टीईटी आणि टी सीटीटी एक्झाम होत असते. जवळपास अगोदर याच्यामध्ये फार गॅप पडायचा, पण महाराष्ट्र शासनाने प्रत्येक पाच वर्षापेक्षा कमी नोकरी असणारा शिक्षक व ज्यांना आगामी काळामध्ये शिक्षक व्हायचंय पहिली ते आठवी या वर्गासाठी त्यांना कंपल्सरी शिक्षक पात्रता परीक्षा केलेली आहे. त्याच्यामध्ये सीटीटी असू द्या किंवा टीईटी एक्झाम असू द्या, काही लोकांना सीटीटी एक्झाम सोपी जाते, काही लोकांना टीईटी एक्झाम बरी वाटते. मराठीतून अभ्यास असतो. आगामी काळात तुम्हाला मराठीतून अभ्यास करायचे आणि त्याचा फायदा तुम्हाला टी I T एक्झामला सुद्धा होणार आहे. त्याचं नियोजन कसं करावं येणाऱ्या आगामी काळामध्ये, पेपर एक असू द्या, मॅथ सायन्स असू द्या किंवा सोशल सायन्स असू द्या, याच्यामध्ये मार्क घेत असताना तुम्हाला टी I T मध्ये सुद्धा कसे मार्क मिळवता येतील याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, माझा कार्यकाळ जर बघितला, दोन हजार सतराच्या भरतीमध्ये सुद्धा मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होतो, दोन हजार बावीस मध्ये सुद्धा मार्गदर्शन करत होतो, दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा मार्गदर्शन करतोय आणि आगामी काळात शिक्षक भरतीवरच आपण काम करत आलेलो आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना माहित आहे हा चेहरा काही आजचा नाही आणि रिझल्ट काही फेक नाही. रिझल्ट सांगतो, जे लोक दोन हजार बावीस मध्ये शिक्षक झाले त्यांना एकदा कॉल करून विचारायचं Grow Academyच्या माध्यमातून तुम्ही झालात का, कारण दोन हजार बावीस मध्ये ऑनलाईन क्षेत्रामध्ये आपण अनेक शिक्षक घडवलेले आहेत, जेणेकरून सात ते आठ हजार शिक्षक माझे आता सध्या रुजू आहेत. पण तुम्हाला टीईटी परीक्षेचा अभ्यास करत असताना टी ए I T चा सुद्धा अभ्यास कसा कव्हर करायचा हे सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. एक दोन असू द्या आणि T A I T exam असू द्या. आता टी I T दोनशे गुणाची आहे आणि ही दीडशे गुणाची परीक्षा आहे. हिच्यामध्ये आपलं टार्गेट आहे कास्टच्या विद्यार्थ्यांनी त्र्याऐंशी मार्कापर्यंत पोहोचायचे, ओपनच्या विद्यार्थ्यांनी नव्वद मार्कापर्यंत पोहोचायचे. पण कास्ट ओपनच्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न असे ठेवायचे की आपल्याला नव्वदच मार्क मिळाले पाहिजेत. आणि आपल्याकडे आता येणाऱ्या काळामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे जवळपास चार महिने किंवा तुम्हाला पाच महिने भेटतील. या पाच महिन्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र टीईटी क्रॅक करायची आहे, लक्षात घ्या. त्याचा फायदा तुम्हाला टी I T exam मध्ये सुद्धा होणार आहे. त्याचं कारण सांगतो, पेपर फर्स्ट देतात आहे, फर्स्ट पेपरमध्ये मॅथ हा सब्जेक्ट आहे. तो मॅथ सब्जेक्ट तुम्हाला टी I T ला तीस गुणाला आहे आणि या ठिकाणी सुद्धा मॅथ, जिओमेट्री व रिझनिंग विचार करता किती गुणाला आहे? तीस गुणाला आहे. याचा फायदा तुम्हाला इकडे टी I T एक्झामला पण आणि टीईटी एक्झामला पण होणार आहे. तुम्ही हिंदीमध्ये परीक्षा पास झालात सीटीटी चालेल, पण तुम्हाला टी I T ला खऱ्या अर्थाने मार्क मिळवता आले पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा मुद्दा, तुम्ही आता मॅथ आणि इंग्लिश हा विषय जर निवडला, सॉरी मराठी आणि इंग्लिश या दोन लँग्वेज आपल्याला कंपल्सरीच आहेत, बरोबर. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मराठी इंग्लिशचे जवळपास तीस प्रश्न असणार आहेत. म्हणजे ह्याच्यामध्येच आपल्याला याचा सुद्धा सिलेबस कव्हर करायचा आहे, तो पण आतापासून. आपलं टार्गेट पात्रता परीक्षा पास होणे नाही, आपल्याला शिक्षक होणे टार्गेट ठेवायचं आहे. आता सोशल सायन्स वाल्यांचं मेरिट हाय जातो, या ठिकाणी त्यांचं एकशे पस्तीस प्लस विद्यार्थी सुद्धा घरी बसलेला आहे दोनशे पैकी. मग तुम्ही मॅथचा अभ्यास आतापासून का करत नाही? रिझनिंगचा अभ्यास तुम्ही आतापासून का करत नाही? चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन आतापासून केलं तर तुम्ही भविष्य काळामध्ये सोशल सायन्सचा विद्यार्थी काय होतो, शिक्षक होऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं नियोजन आतापासून महा टीईटीच्या अभ्यासापासून असलं पाहिजे. आता महा टीईटीचा अभ्यास करत असताना सुरुवात कशी करावी? सर्वात महत्वाचं बेसिक तुमचं क्लिअर पाहिजे म्हणजे पाहिजे. आता मागचा टीईटीचा परीक्षा परवाचा तेवीस नोव्हेंबरचा पेपर काढून बघा, बेसिकचे सर्व विषयाचे मिळून एकशे दहा गुण आहेत, लक्षात घ्या. बेसिक लेवल ठेवलेली आहे, एकदम इझी. त्याचा जर बारकाईने अभ्यास केला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. आणि चाळीस क्वेश्चन थोडेसे डिफिकल्ट लेवलचे आहेत आणि ते आपल्याला सोडून दिले तरीही चालतील, लक्षात घ्या. आपण ते सोडून दिले. आपलं टार्गेट काय, नव्वद क्रॉस करायची काही करून. मग तीन विषयावर कमांड आणा, म्हणजे मॅथ, मराठी आणि सीडीपी. सीडीपी ला सोडू नका, सीडीपी सोपा विषय आहे. सीडीपी मध्ये आपल्याला काही करून जेणेकरून मार्क मिळवायचेच आहेत हे डोक्यात ठेवा. बघा, तीन विषयाला टार्गेट घेतला, दुसऱ्या विषयामध्ये अवरेज बी राहिला किंवा टोले मारून बी आला दुसऱ्या दोन विषयाला तरी तुमचा स्कोअर होत असतो. आता मॅथ सायन्स वाले, मॅथ सायन्सला साठ प्रश्न आहेत, लक्षात घ्या, बरोबर. मॅथ सायन्सला साठ प्रश्न आहेत, जेणेकरून तुमचं मॅथ पक्का असेल एक पंचवीस प्रश्नापर्यंत जायचे आणि सायन्स जर पक्का असेल तर वीस प्रश्नापर्यंत जायचे. जवळपास पंचेचाळीस मार्क किंवा चाळीस मार्क या दोन विषयात पडलेच पाहिजे. सीडीपी चे वीस घ्या, साठ झाले, आणि मराठी इंग्लिश मधले तीस मार्क घ्या साठ पैकी, संपला विषय. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो हे टार्गेट ठेवलं पाहिजे. आता सर आम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे काय चाललंय की सर्वात महत्वाचं आपल्याकडे सर्वात महत्वाचं काय वाचावं हे समजत नाही.
काय वाचावं, रेफरन्स बुक तुम्हाला रेफर करायचे, रेफरन्स बुक. ते बुकची लिस्ट सुद्धा मी तुम्हाला देतो. बुकची लिस्ट असं मला कमेंट करून ठेवा किंवा आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, टेलिग्राम चॅनलवर at the rate H Punde sir, at the rate H Punde sir book list टाकलेली आहे. या टेलिग्राम चॅनलला भेट द्या, म्हणजे तुम्हाला तिथे बुक लिस्ट मिळेल. बरं, नोट्स सर्व विषयाचे आपल्याकडे अवेलेबल आहेत, सर्व विषयाचे म्हणतोय, बालमानसशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता असू द्या, त्यानंतर जीएस जी के, सोशल सायन्स वाल्यांना खूप अडचण येते. याचं काय केले, पाठ्यपुस्तकावर पहिली पासून ते बारावी पर्यंतच्या बारा हजार वन लाईनर स्वरूपात वन लाईनर सुद्धा उपलब्ध आहेत, जेणेकरून आपल्याला आगामी काळामध्ये या वन लाईनर मधलेच प्रश्न, आत्ताच्या पेपरमध्ये जवळपास तीस प्रश्न वन लाईनर आपल्या वन लाईनर मधून जसेला तसे आलेले, म्हणजे विथ एक्सप्लेनेशन तुम्ही एकदा वाचून काढलात की शंभर टक्के तुम्हाला या विषयामध्ये मार्क मिळून जातील. तुमचं बीएडचं बीएड झाल्यानंतर बीए बीएड झाले, सोशल सायन्स मधली टीईटी तुमची क्रॅक होणार आहे, लक्षात घ्या, ते पण नव्वद मार्कांनी, हे डोक्यात ठेवा. काय वाचावं कळत नाही ना, तुम्ही सर्वात प्रथम बाजारात जाऊन तुमचा पेपर एक असेल तर पेपर एकचं क्वेश्चन बँक आणायची, जर पेपर दोन असेल पेपर दोनचं क्वेश्चन बँक आणायची, म्हणजे आपला पेपर कोणता आहे त्या लेवलचं क्वेश्चन पेपर आपल्याकडे असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येतील की आपल्याला काय वाचणं गरजेचं आहे, कुठे अडचणी येत आहेत. ऑनलाईन क्लासचा फायदा करून घ्या मित्रांनो, ऑनलाईन क्लास दर्जेदार आहेत, सर्व विषय शिकवले जातात. आतापासून शिकत राहिला तर आगामी काळामध्ये, आता मला खूप फोन करतात, सर मला ऐंशीच मार्क पडले, त्र्याऐंशी पाहिजे होते, सर मला शहात्तर मार्क पडले, मला त्र्याऐंशी किंवा नव्वद मार्क पाहिजे, सर मला एकोणनव्वद मार्क पडले, नव्वदवा प्रश्न माझ्याकडून चुकला आणि मला क्रॅक करता आली नाही. ही गोष्ट तुम्ही कधी सांगता? जेव्हा परीक्षा झाल्यानंतर. परीक्षेच्या आधीपासून तयारी करा ना, थोडी थोडी करा. यस, काही लोक गृहिणी आहेत, काही लोक नोकरदार आहेत, काही लोक जॉब करतात, काही लोक प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करतात, काही लोकांना फॅमिली व्हायलन्स आहे, पण स्वतःची प्रगती स्वतःलाच करायची हे डोक्यात ठेवा. माझ्याकडे त्रेचाळीसव्या वर्षी सुद्धा शिक्षक झालेला आहे, त्रेचाळीस एक्कावन्नव्या वर्षी सुद्धा टीईटी क्रॅक केलेली आहे, मग तुम्ही का करू शकत नाही? अरे एकशे दहा, एकशे सात, एकशे पंधरा असे मार्क पडलेले विद्यार्थी आज मला फोन करून सांगतात, सर आम्हाला एवढे एवढे मार्क पडले. मित्रांनो, बोमाटा करायचं म्हटलं तर लिस्ट पण पुरणार नाही, पेज पण पुरणार नाही. सात हजार शिक्षक आतापर्यंत दहा ते दहा ते बारा हजार लोकांना टीईटी पास केलेला आहे या ग्रो अकॅडमीच्या माध्यमातून. तुम्हाला सुद्धा व्हायचं असेल, हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे, या व्हॉट्सअपवर टीईटी मेसेज करा, क्लासला जोडून राहा. मार्गदर्शक मी आहे, तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. मार्गदर्शनाप्रमाणे जर अभ्यास केलात तर मित्रांनो ही परीक्षा अजिबात अवघड नाही.
जागा कमी होतच जाणार आहे. भविष्य काळात बी जागा कमी कमी होतच जाणार आहे, पण दहा वर्ष कंटिन्यू टीईटी एक्झाम व टी आय टी शिक्षक भरती शंभर टक्के होणार आहे. जागा कमी असतील तरी यशाची हमी म्हणजेच Grow academy. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.